आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
देवेंद्र फडणवीसजींनी सुद्धा आपल्याला जालन्यामध्ये येऊन विनंती केली आहे. मी सुद्धा नागपूरवरनं, तर मी देवेंद्रजी, नितीन गडकरीजी नागपूरवरनं आहो. मी सुद्धा नागपूरवरनं तुम्हाला हात जोडून विनंती करायला आलो की 15 तारखेच्या निवडणुकीमध्ये आपल्या नातेवाईकांनी, आपल्या घरातल्या सर्व मतदारांनी, आपल्या ज्यांची ज्यांची ओळख आपल्यांची आहे त्या सर्वांनी आणि तुमच्या मोबाईलमध्ये ज्या ज्या लोकांचे कॉन्टॅक्ट नंबर आहे, आहे ना मोबाईलमध्ये नंबर? तुमच्या मोबाईलमध्ये नंबर आहे का नाही आहे? तुमच्याशी बोलायला आलो, तुम्हाला बोलायला लागेल. बोलणार ना माझ्याशी? बोलणार ना? तुमच्या मोबाईलमध्ये कॉन्टॅक्ट नंबर आहे का नाही? त्या सर्वांशी कॉन्टॅक्ट करून सर्वांना कमळची बटन दाबून अनामिकाताई पांगारकर कमळ चिन्हावर निवडून द्या अशी विनंती करण्याकरता मी आपल्याकडे आलो आहे. आपण माझी विनंती मान्य कराल खरं तर समजतो. 15 तारखेची निवडणूक ही माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजीचं सरकार, आपलं सरकार ज्या 48 योजना आपल्या जालन्याला येणार आहे, या 48 योजना आपल्या वार्डात आणण्याकरता हे 8 नगरसेवक आहे. एक कमळाचं मत 48 योजना, एक कमळाचं मत 55 योजना आणि एक कमळाचं मत माननीय पंकजाताई मुंडे पालकमंत्री आहे. पंकजाताई मुंडे पालकमंत्री म्हणून ज्या जालना शहराकरता 22 योजना आहेत, या जालना शहराकरता 22 योजना ज्या येतात, हे चारही आठही नगरसेवक त्या 22 योजना घेऊन आपल्याकडे येणार आहेत. 15 तारखेची निवडणूक 124 योजनांची आहे. एक कमळाचं मत 124 योजना, एक कमळाचं मत 124 योजनाचं मत आहे. कमळाचं मत विकासाचं मत आहे, बाकी मत भकासाचे मत आहे. आपण बघितलं असाल, माननीय देशाच्या पंतप्रधानांनी मोदीजींनी विकसित भारत, जगातला सर्वोत्तम भारत, जगातला बलशाली भारत, जगातला आधुनिक भारताचा संकल्प केला आणि जगातल्या सर्व देशांनी, अमेरिका, रशियापासून सर्व देशांनी मोदीजीच्या विकसित भारताला साथ देण्याची सुरुवात केली आहे. आज मोदीजींनी संपूर्ण जगामध्ये भारताला मान्यता मिळवली आहे आणि आपला भारत देश बलशाली भारत, आतंकवाद दहशतवादाच्या विरुद्ध लढणारा भारत निर्माण करण्याची क्षमता मोदीजींनी तयार केली आणि आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी विकसित महाराष्ट्र 2029 मध्ये 4 वर्षांनी हा महाराष्ट्र कसा असेल, 2035 मध्ये महाराष्ट्र कसा असेल, 2047 मध्ये महाराष्ट्र कसा असेल याची योजना तयार केली आहे. आणि मागच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये रावसाहेबजी माननीय देवेंद्रजींनी विकसित जालन्याचा आराखडा तयार केला. विकसित जालना 2029, विकसित जालना 2035 आणि 2047 मध्ये आजपासून 23 वर्षानंतर या जालन्यामध्ये जी जनसंख्या असेल, ज्या बाळाने जन्म घेतला, जे बाळ जन्म घेणार आहे, या बाळांकरता सुरक्षित जालना कसं राहील, विकसित जालना कसं राहील, झोपून उठल्यापासून झोपतपर्यंत मनुष्याच्या गरजा, रस्ता, वीज, पाणी सर्व योजना कशा होतील याकरता जालन्याचा विकासाचा आराखडा तयार केला आहे. मंत्रिमंडळासमोर देवेंद्रजींनी विकसित महाराष्ट्राचा संकल्पना मांडली. नगरपालिकेची सही झाल्यानंतर देवेंद्र फडणवीसजी आम्ही सरकार जेवढा निधी जालन्याला लागल तेवढा निधी देवेंद्र फडणवीस सरकार आपल्या जालन्याला देणार आहे, तेवढा निधी आपल्या जालन्याला देणार आहे. बंधू भगिनींनो, या जालन्याला सुरक्षित केलं पाहिजे. आता आम्ही नागपूरमध्ये जसं AI base, artificial intelligence base, CCTV कॅमेराचं surveillance केलाय, या जालन्याचं घर न घर, या जालन्याच्या सर्व वस्त्या असतील, वाड्या असतील, नगर असतील, या सर्व घरासमोर कैलासजी अपना महापौर बनने के बाद यह सब शहर के जितने भी घर है, सब घर के सामने हमको सीसीटीवी सर्विलेंस लगाना है. सीसीटीव्ही सर्विलेंस नागपूरमध्ये 700 कोटी आम्ही खर्च केले. रात्री बेरात्री अपरात्री कोणी आमच्या शहरात दरोडा करू नये, कोणी खून खराबा करू नये, कोणी या शहराची बदमाशी करू नये, या शहराच्या लहान लहान बाळाला कोणी इजा पोहोचू नये. रात्री 12 वाजता 2 वाजता माझी लाडकी बहीण रस्त्याने गेली तरी वाकडी नजर कोणाची हिंमत करू नये, असं जालना शहर आपल्याला बनवायचं आहे. शेवटी जनतेची जबाबदारी आम्हाला निवडून देणं, पण आमची जबाबदारी आहे सुरक्षा देणं. तुमच्या जीवाचं रक्षण करणे आमची जबाबदारी आहे, तुमच्या मालमत्तेचं रक्षण करणं आमची जबाबदारी आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपलं सरकार, देवेंद्र फडणवीस सरकार, रावसाहेब दानवे सरकार, आमचं सरकार हे या ठिकाणी खऱ्या अर्थाने आमच्या जालन्याला सुरक्षित करण्याकरता योजना तयार करणार आहे. आणि बंधूंनो, ही योजना तयार करताना मी तुम्हाला जसं नागपूरला सांगितलं, प्रत्येक घर, प्रत्येक चौक आणि प्रत्येक गल्ली कोणताही गुन्हा केला, कोणी बदमाशी केली, कोणी गांजा, ड्रग्स, सट्टा मट्टा, जुवा चालवला तर डायरेक्ट त्यांना पोलीस एका मिनिटात पकडू शकतील, असं जालना शहर करण्याची जबाबदारी आपण घेतो आहे. 24/10/2024 पूर्वी, 15/10/2024 डेट लक्षात ठेवा. 15/10/2024 पूर्वी जे घर ज्या जागेवर बसलं आहे त्या सर्व घराचं प्रॉपर्टी कार्ड बनवून देण्याची जबाबदारी चंद्रशेखर बावनकुळेची आहे. देवेंद्र फडणवीसजींनी मला जालन्यात पाठवलं आहे की जालन्याच्या जनतेचे प्रॉपर्टी कार्ड, तुमचा सातबारा तुमच्या नावानं तुमचं घर करून देण्याकरता, तुमच्या जमिनी फ्री होल्ड करून देण्याचा. 500 वर्षानंतरही तुमच्या नातू पडनातू तुमचा जेव्हा मोबाईलवर बघेल, माझं घर कुठं, माझी प्रॉपर्टी किती, माझा प्लॉट किती, माझ्या घराची लांबी किती, रुंदी किती, सर्व मोबाईलवर तुमच्या घरचं प्रॉपर्टी कार्ड तुमच्या मोबाईलवर दिसेल. असं या ठिकाणी नक्षा योजना आपल्याला करायची आहे.